विद्यार्थ्यांना थोडे गुण कमी पडले तरी चालतील, पण खोटे गुण देऊन त्यांना खोटा अभिमान बाळगायला शिकवलं तर आयुष्याच्या लढाईत ते टिकू शकणार नाहीत. त्यांना प्रामाणिकपणा, सचोटी, मेहनतीची तयारी आणि आत्मविश्वास दिला तर ही मुलं कुठंही कमी पडणार नाहीत, असं मत शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी व्यक्त केलं. सरवडे इथं गुणगौरव समारंभात त्या बोलत होत्या. जिल्हा परिषद प्रज्ञाशोध परीक्षा, शिष्यवृत्ती सराव परीक्षा आणि गुणवंत विद्यार्थी उत्कृष्ट मार्गदर्शक यांचा सत्कार समारंभ राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं घेण्यात आला. शिक्षणाधिकारी मीना शेणकर, शिक्षक मनोज पोवार, गोकुळचे संचालक आर के मोरे यांच्या हस्ते विद्यार्थी आणि उत्कृष्ट मार्गदर्शकांचा सत्कार झाला. पोवार कुटुंबीय गेली अनेक वर्ष शिष्यवृत्ती सराव चाचणी परीक्षा घेऊन समाजहिताचं काम करत आहेत, ही कौतुकाची बाब आहे. आजच्या शिक्षण व्यवस्थेत विद्यार्थ्यांना फक्त परीक्षेतील गुणांवर नव्हे तर आयुष्याच्या संघर्षासाठी सक्षम करण्यावर भर दिला पाहिजे, असं शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी सांगितलं. शिक्षकांनी आणि पालकांनी मुलांच्या प्रगतीकडे जबाबदारीनं पाहावं, असं आवाहन त्यांनी केलं. शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांना पीएचडी मिळाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ महिला आघाडीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, सहाय्यक गटविकास अधिकारी Malhari Bansode, Manoj Powar, D P Patil, N D Ayre, B S Patil, Pramod Taunkar, Prakash Patil, Pandurang Powar, Digambar Tipugade यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.